नमस्कार मित्रांनो, मी आहे ज्ञानेश्वर माने आणि welcome to my blog. तर रामराम मंडळी, रामकृष्ण हरी. मित्रांनो, आज मी चाललो आहे पंढरपूरला आणि आज विठुरायाच्या दर्शनासाठी आम्ही सगळे वारकरी मंडळी, सगळी भजनी मंडळी आज आम्ही पंढरपूरला चाललेलो आहे. आणि इथं आम्ही आलेलो आहे आज पंढरपूर आणि खर्डीच्या मधोमध विसावा आहे, तिथं विठ्ठल आणि रुक्मिणी देवतांच्या दोन्ही पादुका आहेत. तुम्ही बघू शकता पाठीमागं. गोवर्धन विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माधवा गोविंदा गोपाला जय विठोबा कृष्णा पांडुरंगा अच्युता वामना दशरथ नंदना जय विठोबा कृष्ण ज्ञानदेव घ्या महाराज घ्या महाराज म्हणून आहे. आणि पाठीमागं तुम्हाला दिसून येत असेल की विठ्ठल आणि रुक्मिणीच्या पादुका आहेत. सर्व दिंडीचे जे लोक आहेत ज्यावेळी या मार्गावरून मार्गस्थ होतात त्यावेळी इथं येतात, विसावा करतात आणि पादुकांचं दर्शन घेऊन मग पंढरपूरला जातात. तर आम्ही सुद्धा इथं थांबलेलो आहे. आता मस्तपैकी जेवण झालेलं आहे आणि जेवण करून विठ्ठल रुक्मिणीच्या पादुका पादुकांचं दर्शन घेऊन आता आम्ही पंढरपूरच्या दर्शनासाठी दर्शनासाठी मार्गस्थ होतोय. मित्रांनो, आज तुम्हाला मी पंढरपूरचे सगळी लाईव्ह दर्शन देणार आहे. आज विठुरायाचं दर्शनसुद्धा आपल्याला घ्यायचं आहे. तर मित्रांनो चला आपण आज पंढरपूरची मौज मजा पाहूया आणि विठुरायाचं दर्शनसुद्धा घेऊया. तर चला मित्रांनो, चंद्रभागेचं स्नान झालेलं आहे आणि जस्ट आम्ही आता पुंडलिकरायांच्या मंदिर जवळ आहे. दर्शन घेऊन थोड्या वेळात आम्ही पुंडलिक महाराजांचं दर्शन घेऊन परत विठुरायाच्या दर्शनासाठी सुद्धा आपल्याला जायचं आहे. बघा इथं आम्ही आलेलो आहे सर्वजण आणि चंद्रभागेचं दर्शन झालेलं आहे. असं म्हणतात की पंढरपूरला आल्यानंतर चंद्रभागेचं दर्शन, चंद्रभागेचं स्नान आणि चंद्रभागेचं दर्शन आधी घेतलं जातं आणि मग विठुरायाच्या दर्शनाकरता आपण वरती दर्शन रांगेत जातो. आणि हे तुम्हाला लाईव्ह सगळी दृश्य दिसत आहेत पहा. हरी <laughs> आंघोळीसाठी चाललेले आहेत माऊली.
तर मित्रांनो, आपण चाललोय आता भक्त पुंडलिकाच्या दर्शनाकरता आणि ही दर्शन रांग आहे. चला आपण आता भक्त पुंडलिकाचं दर्शन घेऊया. चंद्रभागेचं स्नान करून आणि पुंडलिकरायांचं दर्शन घेऊन आता आम्ही आलेलो आहे वास्कर वाड्यामध्ये. म्हणजे मला ज्यांनी माळ घातली म्हणजे माझे गुरु हरिभक्तपारायण वैकुंठवासी विवेकानंद वास्कर महाराज, आज हा यांचा मोठा वाडा आहे आणि अगदी पुराणकालीन वाडा आहे. त्याचबरोबर आपल्याला हरिभक्तपारायण रानोजी मालक यांचंसुद्धा आज दर्शन आपल्याला घ्यायचं आहे. त्याचबरोबर आधी आपण समाधीचं दर्शन घेऊया, जे एकनाथ अप्पा वास्कर महाराज असतील आणि ज्ञानोबा अप्पा वास्कर महाराज असतील यांचं जी समाधी आहे, यांची समाधी आहे. प्रथम आम्ही आल्यानंतर इथं समाधीचं दर्शन घेतो आणि समाधीचं दर्शन घेतल्यानंतर मग आम्ही गुरूंच्या दर्शनाकरता आत वास्कर वाड्यामध्ये जातो आणि तो पुराणकालीन वाडा आपण पाहूया. मित्रांनो, तुम्ही हा पाहताय वाडा, हा जो वाडा आहे तो वास्कर वाडा आहे आणि आप्पासाहेब वास्कर फड जो तुम्ही पाहताय, ज्या ठिकाणी माझी माळ आहे, ज्या ठिकाणी मी वैकुंठवासी हरिभक्त पारायण विवेकानंद दादा वास्कर महाराजांच्याकडून मी माळ घातली आणि हे माझे श्री गुरु आहेत आणि त्यांचा हा वाडा आहे आणि इतका पुराणकालीन वाडा आहे. इथं वाड्यामध्ये आल्यानंतर गुरूंचं दर्शन घेतल्यानंतर इतकं मन प्रसन्न होतं. आणि मित्रांनो, हे जे आहेत ते माझे गुरु आहेत, श्री गुरु ह ब प देवव्रत वास्कर महाराज. जस्ट आपण विठ्ठल मंदिराजवळ आलेलो आहे. मित्रांनो, हे तुम्ही पाहताय श्री संत ज्ञानेश्वर दर्शन मंडप आहे, जिथं आपण दर्शनासाठी संपूर्ण रांगेमध्ये उभं राहून हा संपूर्ण सात मजली दर्शन मंडपातून आपण ते दर्शन मंडप पार करून परत या मंदिरामध्ये यावं लागतं आणि मग आपल्याला इथं विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन होतं. श्री चोखामेळा महाराज यांची समाधी आहे.
आता विठ्ठल मंदिराच्या भोवतीने म्हणजे नगर प्रदक्षिणा आम्ही घालत आहोत. तुम्ही सुद्धा मित्रांनो, पंढरपूरचं सगळं दर्शन झालेलं आहे आणि मी तुम्हाला सर्व पंढरपूरच्या लाईव्ह गोष्टी दाखवलेल्या आहेत. मित्रांनो, पंढरपुरातच जे हरे कृष्णा हरेधाम म्हणजे प्रभुपाद जे प्रभुपादांचं जे काही स्थापन केलेलं इस्कॉन मंदिर आहे ते पंढरपूरचं इस्कॉन मंदिर मी आज तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे. आणि मी इथं आज आलेलो आहे मित्रांनो. आणि आज आपण राधा राणी आहे, कृष्ण भगवान यांचं दर्शन घ्यायचं आहे. श्री चैतन्य महाप्रभू व श्री नित्यानंद व श्री विश्वरूप यांचे चरण दर्शन किंवा पादुका दर्शन इथं आतमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. प्रभू यांच्या पादुका इथं आहेत. श्री चैतन्य महाप्रभूंचे ह्या पादुका आहेत. त्याचबरोबर श्री नित्यानंद प्रभू यांच्या पादुका इथं आहेत आणि त्याचबरोबर श्री विश्वरूप प्रभू यांच्या सुद्धा पादुका इथं आहेत. सर्वांनी दर्शन घ्या. मित्रांनो, अजून एक सुंदर <laughs> तुम्हाला दाखवायचं राहिलं, हे तुम्ही बघू शकताय किती सुंदर प्रतिकृती रेखाटली आहे बघा ही बैलगाडी. आणि त्याचसोबत त्याचसोबत ही सुंदर शुभ्र पांढरे शुभ्र असे दोन बैल आहेत.
आणि तुम्ही पाहू शकताय मित्रांनो, खूप खूप सुंदर. आणि पंढरपूरमध्ये श्रील प्रभूपात घाट आहे आणि मी आता इस्कॉन मंदिराच्या प्रांगणामध्ये आहे. खूप सुंदर इथली दृश्य आहेत मित्रांनो. आणि जस्ट मी आलेलो आहे श्रील प्रभूपात घाट याकडे आणि त्यांच्याद्वारे हे नवीनच घाट आता पंढरपूरमध्ये झालेलं आहे. तुम्ही प पाहू शकताय, पलीकडे दिसेल, पलीकडे तुम्हाला दिसतंय पूर्ण पंढरपूरचं पुंडलिक मंदिर व वारकरी बांधव चंद्रभागेमध्ये स्नान करतेले तुम्हाला दिसून येतील. हे पहा पलीकडं. आणि हा आहे श्रील प्रभूपात घाट. खूप सुंदर दृश्य आहेत इथली आणि पाहू शकताय मी श्रील प्रभूपात घाटावर आहे. आणि त्याचबरोबर जे पंढरपूरचं इतकं सुंदर दृश्य दिसतंय इथून, नदीच्या पलीकडेच हा श्रील प्रभूपात घाट आहे. आणि इथून तुम्ही पाहू शकताय ते संपूर्ण जे नदीच्या पलीकडे आहे ते पंढरपूर आहे. आणि खूप सुंदर, इतकं सुंदर वाटतं. श्री श्री राधा पंढरीनाथ गोशाळा. मित्रांनो, आज पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणींचं दर्शन झालेलं आहे. विठ्ठल भगवानांचं आणि रुक्मिणी मातेचं सुद्धा दर्शन झालेलं आहे. आणि सगळे आम्ही आता शिरोळमध्ये पोचलेलो आहे आहे आणि आज आम्ही जेवतोय माऊली हॉटेलमध्ये. माऊली प्युअर व्हेज म्हणून हॉटेल आहे आमच्या तालुक्याचं जे ठिकाण आहे शिरोळ, त्या ठिकाणी आम्ही सर्वजण वारकरी बंधू आलेलो आहे. आणि जे हॉटेलचे मालक आहेत ते सुद्धा वारकरी आहेत आणि आमचे मित्र आहेत. मित्रांनो, मी तुम्हाला हे लाईव्ह दाखवतोय. हे हॉटेल आहे माऊली आणि आता आपण जातोय माऊलीची प्युअर व्हेज थाळी खायला. चला मित्रांनो, आज पंढरपूरचं दर्शन घेऊन आम्ही शिरोळमध्ये माऊली हॉटेल आहे, प्युअर व्हेज हॉटेल आहे आणि सगळे वारकरी बांधव आम्ही आज या माऊली हॉटेलमध्ये खास जेवण्याकरता आलेलो आहे. कारण घरी गेल्यानंतर आम्हाला जेवण कुणीही घालणार नाही हे आम्हाला माहिती आहे, त्यामुळे वेळ झालेला आहे, दहा वाजलेले आहेत आणि आज आम्ही सर्व वारकरी मंडळी या ठिकाणी जेवण्यासाठी उपस्थित आहे.
मित्रांनो, शुद्ध शाकाहारी थाळी मागवलेली आहे आम्ही सर्वांनी. आणि हे पहा मित्रांनो, जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आणि आम्ही आता निघतोय आमच्या घरी. मित्रांनो, आज खूप धमाल झाली आणि आज जी इच्छा होती मनामध्ये की लॉकडाऊन नंतर विठुरायाला भेटायची, आणि आज विठ्ठल रुक्मिणी मातेचं सुद्धा दर्शन झालेलं आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला श्रीकृष्ण भगवानांचं जे मंदिर आहे, इस्कॉन मंदिर, तेही दाखवलेलं आहे. परत चंद्रभागेचं स्नान, पुंडलिकाचं दर्शन, ह्या सगळ्या गोष्टी मी आज तुम्हाला दाखवलेलं आहे मित्रांनो. तर आता आपण परत भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. अजून नवनवीन इंटरेस्टिंग ब्लॉग माझे येणार आहेत, त्याच्याकरता तुम्ही माझ्यासोबत येत आहे. मित्रांनो, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझं चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नमस्कार मंडळी, मी परत भेटतो पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, Ram Ram.